नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. दुपारचे दोन वाजलेत आणि या क्षणाची मोठी बातमी ती म्हणजे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या पत्नी Varsha Raut यांना पुन्हा एकदा ईडीनं समन्स बजावला आहे. यावेळेला अकरा जानेवारीला पुन्हा एकदा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीनं या समन्सच्या माध्यमातून Varsha Raut यांना दिले आहेत. त्यामुळे येत्या अकरा तारखेला त्या दुसऱ्यांदा चौकशीला हजर राहतील. दरम्यान संजय राऊत यांच्या पत्नी Varsha Raut यांची दुसऱ्यांदा चौकशी होते. त्या पार्श्वभूमीवर ईडीच्या चौकशीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, अधिक काय माहिती आहे?
मिलिंदजी, खरं तर संजय राऊत यांची पत्नी जी आहे Varsha Raut यांना ईडीनं मंगळवारी म्हणजे पाच जानेवारी पाच जानेवारीला समन्स देऊन त्या ठिकाणी चौकशी करता बोलवलं होतं. पण त्या एक दिवस आधीच म्हणजे चार जानेवारीला ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी करता हजर राहिल्या होत्या. त्यानंतर ईडीने स्पष्ट केलं होतं की एकंदर पाच जानेवारीपर्यंत ते कधीही चौकशीला हजर राहू शकतात, यामुळे ते एक दिवस आधीच आलेले आहेत. पण ईडीच्या अधिकाऱ्यांना ज्यानुसार त्यांच्याकडून माहिती देण्यात आली होती त्यानुसार त्या पाच जानेवारीला चौकशी करता येणार होत्या. पण पाच चार जानेवारीला त्यांची जी चौकशी झालेली आहे त्या चौकशीमध्ये जास्त करून ईडीनं त्यांची कुठलीही चौकशी न करता त्यांची जी काही माहिती आहे किंवा त्यांचं जे काही म्हणणं आहे त्या सर्व गोष्टी आहेत त्या ईडीने ऐकून घेतलेल्या आहेत. आणि आता ही पुढची चौकशी जी आहे ती अकरा तारखेला होणार आहे किंवा अकरा तारखेपर्यंत कधीही Varsha Raut या ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी करता हजर राहतील. यामध्ये नेमका जो पीएमसी बँकेमधले व्यवहार झालेला आहे पंचावन्न लाख रुपयांचा, या संदर्भात त्यांचा नेमका काय रोल आहे, त्याचबरोबरीनं आणखी आणखीन अशा ज्या गोष्टी आहेत की त्या कोणत्या कोणत्या कंपनीवरती डायरेक्टर आहेत किंवा होत्या, त्यांच्या कोणकोणत्या कंपन्या आहेत, त्यांची नेमकी संपत्ती किती आहे आणि त्यांचं इन्कम सोर्स काय आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत या यांचे प्रश्न जे आहेत ते ईडीने आता तयार केलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देण्याकरता Varsha Raut यांना ईडीच्या कार्यालयामध्ये आता.
बर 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 अकरा तारखेला पुन्हा एकदा समन्स बजावण्यात आलाय. अजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अकरा जानेवारीला किंवा त्यापूर्वी Varsha Raut पुन्हा एकदा ईडीच्या कार्यालयात हजर होतील. तुर्तास अजित, धन्यवाद या माहितीबद्दल.